संघातून आमदार झालेले अजित पवार गटाचे आमदार babanshinde यांनी आगामी निवडणुकीतून माघार घेतली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत माझ्याऐवजी माझ्या मुलाला एक संधी द्या अशी अपेक्षाही बबन शिंदेंनी व्यक्त केली आहे. शिंदेंची ही मागणी पक्ष नेतृत्वाकडून मान्य झाल्यास त्यांचे पुत्र रणजित सिंह यांना विधानसभेची उमेदवारी मिळू शकते. माझा मुलगा या संधीचं सोनं करेल असं वक्तव्यही बबनराव शिंदेंनी केलंय. विशेष म्हणजे शिंदेंचे पुतणे धनराज शिंदे हे सुद्धा शरद पवार गटाकडून याच मतदारसंघातून निवडणूक लढवायला इच्छुक आहेत. त्यामुळे येत्या निवडणुकीत माढा मतदारसंघात भाऊबंदकीचा वाद दिसण्याची शक्यता आहे.
मी स्वतः त्यावेळेला उभा राहील करण्याची शंका आहे. आणि म्हणून आपल्याला मी सगळ्याला विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी भैयाला एक संधी द्या. पाच वर्ष बघा, आता येणारी सगळी नवी आहे, जुनं कोण नाही. आता रिंगणात येणारी जी आहे ती ती सगळी नवी आहे. आणि ह्या नव्यामध्ये भैयाला फक्त एक संधी द्या आणि पाच वर्षात काय काम होतंय काय नाही ते बघा. नाही तुमच्या याला उतरला तर पाच वर्षांनी तुमच्या हातात आहे.